विधानसभेसाठी काँग्रेसची मोठी तयारी, 10 ऑगस्टपर्यंत दिली मुदत. महाविकास आघाडीतील काँग्रेसने 13 जागा जिंकून राज्यातील सर्वात मोठा पक्ष म्हणून मान्यता मिळवली. लोकसभेतील या यशापाठोपाठ आगामी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी काँग्रेसने आतापासूनच कंबर कसली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा मोठा विजय झाला. लोकसभेतील या यशापाठोपाठ आगामी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी काँग्रेसने आतापासूनच कंबर कसलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे. इच्छुक उमेदवारांनी त्यांचा विहित नमुन्यातील अर्ज, सर्व माहिती आणि पक्षनिधीसह 10 ऑगस्ट 2024 पर्यंत दादर येथील Congress मुख्यालय टिळक भवन कार्यालयात पाठवण्याचे आवाहन काँग्रेसकडून करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष नाना गावंडे यांनी याची माहिती देताना सांगितले की आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज काँग्रेसच्या प्रदेश मुख्यालयात तसेच जिल्हा Congress कमिटीच्या कार्यालयात उपलब्ध आहेत. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी विहित नमुन्यातील संपूर्ण अर्ज पक्षनिधीसह 10 ऑगस्ट पर्यंत सादर करायचा आहे. सर्वसाधारण वर्गातील उमेदवारांसाठी 20,000 रुपये तसेच अनुसूचित जाती जमाती आणि महिला इच्छुक उमेदवारांना 10,000 रुपये पक्षनिधी अर्जासोबत भरावे लागणार आहेत. Congress कमिटीकडे जे इच्छुक उमेदवार अर्ज सादर करतील त्या जिल्हा कार्यालयाने 10 ऑगस्ट पर्यंत जमा झालेले सर्व अर्ज प्रदेश कार्यालयाला सादर करावेत. यामधून उमेदवार निश्चित केले जातील असेही त्यांना सांगितले. दरम्यान Congress प्रभारी रमेश चेन्निथला यांनी प्रदेशाध्यक्ष nanapatole यांना मतदार याद्या अद्ययावत करण्यावर भर द्या अशा सूचना कार्यकर्त्यांना केल्या आहेत. निवडणूक आयोगाने मतदार याद्या अद्ययावत करण्याचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. 25 जून ते 24 जुलै 2024 या काळात मतदार याद्यांचे पुनर्परीक्षण करण्यात येणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या विधानसभा क्षेत्रातील मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी मतदारांची नावे यादीत आहेत का ते पाहावे असे आवाहन nanapatole यांनी केले आहे. चंद्रपूर विधानसभेसाठी निवडणुकीसाठी उमेदवारी हवी आहे तर मग इथे करा अर्ज. चंद्रपूर विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांकडून अर्ज आमंत्रित. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी अर्ज सादर करावेत असे आवाहन चंद्रपूर शहर जिल्हा Congress कमिटीचे जिल्हाध्यक्ष रितेश उर्फ रामू तिवारी यांनी केले आहे. येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुकीसाठी कार्यक्रम नियोजन जाहीर होईल. त्यापूर्वी Congress पक्षाच्या माध्यमातून उमेदवार जाहीर करण्यासाठी इच्छुकांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांचा अर्ज प्रदेश Congress कमिटीकडे 10 ऑगस्ट 2024 पर्यंत जमा करायचा आहे. जे उमेदवारी अर्ज जिल्हा Congress कमिटीमध्ये जमा होतील ते उमेदवारी अर्ज पक्षनिधीसह प्रदेश कार्यालयाकडे उपरोक्त दिनांकापूर्वी सादर करावेत असे आवाहन जिल्हाध्यक्ष रितेश उर्फ रामू तिवारी यांनी केले आहे. मतदारसंघ यादीमध्ये मतदारांची नावे नसल्यास ती पुन्हा यादीत समाविष्ट करण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. मतदारांचे नाव, पत्ता, काही बदल करायचा असल्यास ते कामे करावी. जास्तीत जास्त पात्र मतदारांची नावे यादीत समाविष्ट करण्याची प्रक्रिया करून घ्यावी. ज्यांची वयाची 18 वर्ष पूर्ण केली आहेत त्यांचीही नावे मतदार यादीत समाविष्ट करण्यावर भर द्यावा अशी सूचनाही nanapatole यांनी केलेली आहे. धन्यवाद. मी प्रलय. अधिक माहितीसाठी पाहत रहा Khabarkatta-लईभारी.